कांदा लसूण न घालता नैवेद्याची भाजी मी ही बनवलेली आहे. खूप टेस्टी आहे, मुगाची भाजी आहे. आणि नैवेद्याला तुम्हाला जर भाजी बनवायची असेल तर बटाट्याची आपण बनवतच असतो, पण ही कांदा लसूण न घालता मी मुगाची बनवलेली आहे. खूप छान अशी भाजी ही मुगाची होते. तर तुम्हाला ही भाजी बनवायची असेल तर तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पुढे पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अगदी झटपट आणि उपवासासाठी जो नैवेद्य आपण उपवासाचा बनवतो त्यासाठी कांदा लसूण न घालता मुगाची भाजी कशी बनवायची ती रेसिपी मी तुम्हाला दाखवते. झटपट भाजी आहे ही, कुकरमध्ये होऊ शकते आणि कांदा न लसूण न घालताही आपण कशी टेस्टी अशी भाजी बनवू शकतो ते आता आपण पाहूया. तर त्यासाठी मी साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. मी एक वाटी मूग मी रात्रभर भिजवून घेतलेले होते आणि जर तुम्हाला मोडवाले पाहिजे असतील तर मग ती जाळीमध्ये काढून अजून एक रात्र तसेच ठेवले तर त्याला चांगले मोड येतात. आणि ह्यामध्ये तुम्ही बटाटाही घालू शकता, पण मला थोडासा रस्सा भाजी बनवायची आहे म्हणून मी बटाटा घातला नाही, कारण बटाटा घातल्यानंतर मुगाची भाजी ही घट्ट होऊन जाते. ही एक टिप्स आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यासाठी घेतलेलं आहे एक मिरची, कढीपत्ता, मिरचीचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार घ्या. एक टोमॅटो आहे, कोथिंबीर, ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, आलं आणि जिरं ठेचून घेतलेलं आहे, राई आणि जिरं अगदी पाव चमचा दोन्ही मिळून घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे, मीठ, गरम मसाला, हा मी घरगुती गरम मसाला आहे, ह्याऐवजी तुम्ही बाजारातलाही आणून गरम मसाला जो अस्तित्वात असेल तर तुम्ही घातला तरी काही हरकत नाही. हळद घेतलेले पाव चमचा आणि एक चमचा लाल तिखट घरगुती मसाला घेतलेला आहे. तुमच्या घरी जो ठेवणीचा मसाला असेल तो तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने हे साहित्य याच्यासाठी लागणार आहे आणि एक पळी एवढं तेल लागणार आहे. आणि ही भाजी आपल्याला कुकरमध्ये बनवायची आहे. कुकरमध्ये मी तेल घालून घेते. तेल एक पळी एवढं आसपास घालायचंय. बघा, मी एक पळी एवढं तेल घालून घेतलं. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घ्यायचंय, कढीपत्ता आणि मिरची घालायची, हिंग घालायचे. आपल्याला कांदा न घालता करायची भाजी म्हणून आता टोमॅटो घालायचा. टोमॅटो व्यवस्थित एकजीव करायचा आणि मसाले टोमॅटोवर घालायचे, जसे आपण कांद्यावर घालतो तसे टोमॅटोवर. आलं आणि जिरं जे ठेचून घेतलेले, टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे, त्यावर मीठ घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे, लाल तिखट आणि हळद. गूळ ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, पण काय असते गुळाने थोडीशी चव वाढते. ओला नारळ घालून घ्यायचे, गरम मसाला. आता आपल्याला भिजलेले मूग घालून घ्यायचे.
बटाटा आवडत असेल तर तुम्ही घालू शकता आणि बटाट्याला घातल्यानंतर थोडंसं पाणी, जर रस्सा हवा असेल थोडं पाणी जास्त ठेवायचं, नाहीतर बटाटा घातल्यानंतर मुगाची भाजी ही कोरडी होऊन जाते. तुम्ही पाणी ठेवला तरी सुद्धा ती थोड्या वेळाने कोरडी होते, म्हणून थोडा जास्त घालायचं पाणी, म्हणजे रस्सा थोडासा जास्त घालायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. खूप छान अशी कांदा न घालता लसूण न घालता ही अशी मुगाची भाजी छान होते उपवासासाठी. तुम्ही नैवेद्याला वगैरे अशा पद्धतीने बटाट्याची पण बनवतात, पण संकष्टी असली तर शक्यतो मुगाची बनवायची, बटाट्याची पण बनवतात काही जण. तर आम्ही संकष्टी असेल तर आम्ही मुगाची बनवतो. बटाट्याची भाजीची पण मी मागे थाळी बनवली आहे, त्यामध्ये मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे, त्यामध्ये कांदा लसूण काही नाही. आता ही मिक्स करून घेतली. आता ह्यामध्ये घालून घेते. आता ह्यामध्ये कोथिंबीर घालून घेते आणि आपल्याला जितका रस्सा ठेवायचा तितका आपण पाणी घालायचंय त्यामध्ये. तर मी पाणी घालून घेते, एक 2 वाटी एवढं मी पाणी घालणार आहे. बघा मी 2 वाटी पाणी घालून घेतलं आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे, मस्त असा रंग आलेला आहे. बघा भाजीला तरी किती छान आलेली आहे. आता ह्याला मी झाकण लावून घेते आणि एक 2 शिटीने लगेच ही भाजी तयार होते. बघा मुगाची मस्त अशी रसरशीत अशी भाजी तयार झालेली आहे. बघा 2 शिटीमध्ये मूग मस्त शिजलेले आहेत आणि थोडासा रस्सा पण ठेवलेला आहे. तर अगदी मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. मंडळी कशी झाली? कांदा लसूण न घालता मस्त अशी टेस्टी अशी मुगाची भाजी, नैवेद्याची भाजी. बघा कांदा लसूण न घालता सुद्धा भाजी आपण अशा पद्धतीने बनवू शकतो आणि अशा पद्धतीने तुम्ही नैवेद्याला बनवा. बटाट्याची तर बनवतोच नैवेद्यासाठी आपण भाजी, पण मुगाची ही भाजी तुम्ही अशा पद्धतीने किंवा कुठल्याही कडधान्याची भाजी तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता की जेणेकरून तुम्ही हे देवाच्या संकष्टीच्या गणपतीच्या नैवेद्यासाठी वापरू शकता. अशी ही भाजी आहे मस्त अशी. तर मला कमेंट्स करून नक्की सांगा कशी झाली.